सोमवार, श्रावण सोमवार. आज चालू आहे काशी विश्वनाथला. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला फक्त विसरू नका.
गाडीला करायचं गाडीला. नाही नाही, स्टँड ना स्टँड, मोबाईल स्टँड कसं गाडीला फिट करायचं बरं का. फोर व्हीलर कसं असतं स्टँड गाडीला बनवायची. हा, ते स्टँड करायचं. मोबाईल किती आत होते गाडी काय होत नाही तुला. हा, हेल्मेट गेलं.
Hello, good morning. आज चालू आहे काशी विश्वनाथचं दर्शन घ्यायला. आमच्या श्रीगोंदा तालुक्यामध्येच आहे. गावाचं नाव आहे टवजस. आता श्रीगोंद्यामध्ये एंट्री होत आहे. जातानाचा आहे आम्हाला साळवण देवीचं मंदिर आहे, तिथलं एक दर्शन घेऊ. साळवण देवीच्या नंतर जय मल्हार म्हणून आहे, महादेवाचं एक मंदिर आहे श्रीगोंद्यामध्ये, तिथं पण दर्शन घेऊ. ज्ञानेश्वर महाराजांचं पण तिथं मंदिर आहे. आळंदीमध्ये जसं नदीच्या प्रवाहामध्ये जसं ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे, तसंच श्रीगोंद्यामधून मंदिर आहे, ते पण दर्शन घेऊ. तुम्ही पण चालू ठेवा, ऑनलाईन ठेवा, आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. एक अर्ध्या किलोमीटर मंदिर आहे बघा, इथं समोर आलंय मंदिर, साळवण देवी मंदिर, श्रीगोंद्या गाव. हा सुंदर मंदिर, साळवण देवी सुंदर मंदिर. हे आहे साळवण देवी. आता या मंदिरामध्ये एंट्री करत आहोत.
चालू चालू आहे.
चालूच राहते.
Hello, good morning. Salwan Devi, श्रीगोंद्यामधले साळवण देवीच्या मंदिरामध्ये एंट्री करत आहे. आज शेवटचा श्रावण सोमवार. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आता माझी यामा इथं उभा केली मी मित्रांनो, माझी यामा कुक्स. अजून 30-40 किलोमीटरच्या अंतरावर काशी विश्वनाथ मंदिर दर्शन करायचं आहे. काशी विश्वनाथांचं म्हणजे शिवशंकरांचाच एक अवतार आहे तो. काशी विश्वनाथ पर तिकडं होतं, कुठं काशीमध्ये, तर तेच एकदम सेम टू सेम मंदिर इकडं आहे श्रीगोंद्या तालुक्यामध्ये. गावाचं नाव आहे डवजस. असं डवजस गावामध्ये काशी विश्वनाथचं एक मंदिर आहे. साक्षात ते पाहण्यासाठी चाललो आहे. हे आहे साळवण देवी. पहिलं जुनं मंदिर आहे एकदम, पूर्वी पाच पांडवांच्या काळातलं आहे. बोलेश्वर मंदिर साळवण देवी. आता आतमध्ये एंट्री करतोय. माझे वर्गमित्र वगैरे गेले पुढं, मीच राहिलोय मागं. असं येडं मागं. हे आहे आतमध्ये प्रवेशद्वार. हे साळवण देवी. आता ते जाळी वगैरे टाकून बंद केलेले आहे. आतमध्ये एंट्री केली पण रेंज नसल्यामुळं आपलं लाईव्ह बंद झाला. हे महादेव मंदिर. मंदिराच्या उजव्या साईडला महादेवाची पिंड आहे बघा इथं. हे श्रावण सोमवार मधला शेवटचा सोमवार, पाचवा सोमवार येतो हा.
हे आहे मंदिर जुनं, पाच पांडव काळातील पहिलं जुनं मंदिर आहे, ते पण तुम्हाला दिसत असेल. आतमध्ये एंट्री केली मी, पण आतमध्ये एंट्री झाली पण दर्शन झालं नाही, कारण रेंज नसल्यामुळं जरा आपलं सगळं अधुरवट झालं. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आता काशिविश्ववनाथ एक 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. काशी विश्वनाथमध्ये एंट्री केली मित्रांनो, तिथं पण तुम्हाला दर्शन देईल.
ए, फोटो काढ ना. या इकडे बसा.
मग आमचा मित्र एका तुमच्या समोर आहे, तो आमचा फोटो काढतोय. <laughs> हे आमचा मित्र मंडळी सर्व.
या इथं जरा.
येऊ घे लाईव्ह.
लाईव्ह घे, लाईव्ह घे.
ए नाही घे. ही मी नाही.
एका हाताने फोटो काढते, एका हाताने लाईव्ह करणार आहे माझा मित्र.
एखाद्या
हा. हा, काय दिसतंय 10 मोबाईल मध्ये ते हेऊनच दिसतंय.
टीव्हीवर दिसतंय काय?
वरच वरच नाव आलं पाहिजे ते वर. येतात का?
येतंय का? चलो, हे लाईव्ह मध्ये ही पार्टी आमची आज चालू आहे देवदर्शनाला.
ते दुसरा.
हा, ते हा? डाग दिसतंय तोंडावर सगळे.
बघा.